नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sachin Bhate, Nutrihub India private limited Nashik या कंपनीचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, आज आपण शिवार फेरी करत असताना मंगरुळ या गावामध्ये आलेलो आहोत, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहे, तर त्यांनी न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट हे डाळिंब या पिकासाठी वापरलेले आहे. तर आपण या प्रोडक्टचे रिझल्ट त्यांना कशा पद्धतीने आलेले आहेत आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार, मी बळीराम जनार्दन चिंचोले, राहणार मंगरूळ. मी न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरिले. सुरुवातीला टॉप गिअर हे चौक्या अवस्थेत वापरले, त्यामुळे मादीकळीला निघण्यासाठी चांगला रिझल्ट आला. त्यानंतर फ्लोरिंगच्या मला मिक्सोमॅक्स प्लस हे मी ड्रीपनं सोडले.
शेतकरी बंधूंनो, टॉप गिअर हे एक चांगल्या पद्धतीचे बायोस्टिम्युलंट आहे. याच्यामध्ये ऑर्गॅनिक ॲसिड, सायटोकायनिन्स, व्हिटॅमिन्स हे घटक चांगल्या समृद्ध पद्धतीने उपलब्ध आहे. तसेच हे मिक्सोमॅक्स ड्रिप प्लस हे चांगल्या पद्धतीने सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्तचं काम करतं. याच्यामध्ये सहा घटक हे पिकाला चांगल्या पद्धतीने उपलब्ध होतात.
त्यानंतर आम्ही फोलिकॅल आणि के बोरॉन हे फवारले, त्याचा आम्हाला चांगला रिझल्ट आला. मादी कळी गळण्यासाठी गळणे थांबले त्यांना आणि चांगला रिझल्ट आला आम्हाला.
शेतकरी बंधूंनो, सेटिंगच्या अवस्थेमध्ये सेटिंग होण्यासाठी कॅल्शियम व बोरॉन या अन्नद्रव्याची खूप आवश्यकता असते. फोलिकॅल ट्वेंटी सिक्स यामध्ये कॅल्शियम हे ऑक्साईड फॉर्ममध्ये उपलब्ध असल्यामुळं, कॅल्शियमचा चांगला सोर्स असल्यामुळं सेटिंग चांगले होण्यासाठी त्याचा चांगला फायदा होतो. तसेच के बोरॉनमध्ये पोटॅश आणि बोरॉन हे उपलब्ध फॉर्ममध्ये असल्यामुळं याचा सेटिंग चांगली होऊन जे फळ असतं फळाची साईज वाढण्यासाठी याचा चांगला फायदा हा होत असतोय. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी आपले न्यूट्रिहब कंपनीचे उत्पादने वापरलेले आहेत आणि त्यांना आतापर्यंत हे चांगले रिझल्ट दिसून आलेले आहेत. शेतकरी बंधूंना या उत्पादनाबद्दल आपण काय सांगू इच्छितात?
मी शेतकरी बंधूंना एवढंच सांगू इच्छितो, मला या प्रोडक्टचा चांगला रिझल्ट आला आणि शेतकरी बंधूंना एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून बघा आणि भरघोस उत्पन्न घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.